मी न्यू इंग्लिश स्कूल सुरवडी या शाळेची विद्यार्थिनी कुमारी तन्वी संतोष कोळेकर, इयत्ता नववी, आपल्या समोर विषय मांडते, या जन्मावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर शतदा प्रेम करावे. आपल्या भारताने आज इतकी प्रगती केली आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण प्रजासत्ताक स्थापन केला. छप्पनला राज्याची विभागणीच झाली. पासष्टला आमच्यावरती आक्रमणे झाली आणि ती चारही आक्रमणे आम्ही परतावून लावली, याचा आम्हाला फार मोठा अभिमान आहे. बहात्तरला कोतवाल हे नाटक महाराष्ट्रामध्ये रिलीज झाले. महाराष्ट्राने ते डोक्यावर घेतले. पंच्याहत्तर मध्ये शोले चित्रपट रिलीज झाला. बॉलिवूडमध्ये हॉलिवूडला पाहण्याचा फार दृष्टिकोनच बदलला. चौऱ्याऐंशी मध्ये मारुती उद्योग संघाने जगात शाही बाजारपेठेत आपले नाव कोरलं आणि दोन हजार मध्ये कॅम्प्युटरच्या बाबतीत आम्ही जगात शही बाप झालो. अहो, आम्ही एवढी प्रगती केली, एवढी प्रगती केली, एवढी प्रगती केली की आमच्या हातात मोबाईल आले. मात्र आमचे एकमेकांशी बोलणे मात्र सुधारलेच नाही. अहो, पैशाच्या पैशाच्या जोरावर दुर्बिणीच्या साह्याने आम्ही आकाशातील चंद्र, सूर्य, तारे पाहू शकलो, मात्र आमची नजर मात्र सुधारली नाही. आमचे चालणे, आमचे रस्ते सिमेंटचे झाले, मात्र आमचे चालणे मात्र सुधारलेच नाही. अहो, या सगळ्या सुखात दुःखात, सुख दुःख सुख दुःख करण्याच्या नादात आपण या जगण्यावर प्रेम करायला विसरतच चाललोय. म्हणून मी या व्यासपीठावर विषय मांडते, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. बाबा, बाबा, मी जर तुम्ही मला आज संध्याकाळी दहा वाजेस्तोपर्यंत आयफोन घेऊन नाही दिलात ना, तर इथेच याच गच्चीवरती उभे राहील आणि आणि जीव देईन. मी तुम्हाला सांगतोय, जर संध्याकाळपर्यंत मला तुम्ही फोन नाही दिलात ना, तर मी नक्कीच जीव देईन. बाबा घाबरतात. बाबा म्हणतात, बाळा असं करू नकोस, बाळा असं करू नकोस, आज काहीही करतो, वाटलंच तर आपला आपला शेत विकतो, पण तुला मी आयफोन घेऊन देतो, घेऊन देतो आणि घेऊन देतो. मुलगा खुश होतो, जातो, बाबांना मिठी मारतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही किती चांगले आहात हो. अहो, जर मुले फक्त एखाद्या वस्तूसाठी आई बाबांशी इतकं गोड बोलत असतील, इतकं गोड बोलत असतील, तर या जगण्यावर प्रेम करायला ते विसरतच चालले. अहो, जगणं इतकं स्वस्त झालंय का, जो तो उठतोय उठसूट जीव देण्याच्या बाता करतोय? खरंय का हो हे? दारिद्र्याने ग्रासलेला तो माझा बळी राजा, सतत सतत संकटांना सामोरे जातो तो माझा बळी राजा. फाटलेल्या आयुष्याने कधी साथ सोडलीच नाही हो त्याची. अहो, म्हणूनच त्यानेच लावलेल्या त्याच झाडाला दोरखंड बांधून तो त्याच्या जीवनाचा शेवटचा श्वास घेतो. अहो, ठेच जीवनात लागतेच, ठेच जीवनात लागतेच, पण ती सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून.
तिला सावरता आलं पाहिजे. कशालाही बळी न जाता फक्त आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. हास्याचा आणि अश्रूंचा मिलाप करून समाधानी जीवन जगता आलं पाहिजे. अहो, जीवनात उणीव कायम भासतेच, ती भरता आली पाहिजे. हे जगणं खूप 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 सुंदर आहे हो. फक्त आनंदी आणि समाधानी जीवन जगता आलं पाहिजे. तो इतका श्रीमंत, मी इतका गरीब. अहो, झोपडीत सुद्धा सुख कमावता येतं हो, झोपडीत सुद्धा सुख कमावता येतं. मंडळी, हे जगणं खूप बहुमोलाचे आहे. हे जगणं खूप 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 सुंदर आहे. म्हणून कवी रमण रणदिवे म्हणतात, सुखदुःखाची तू ऊन सावली येते जाते राखू नको. सुखदुःखाची तू ऊन सावली येते जाते राखू नको. संकटास दिले अपराधे आयुष्याचा त्याग नको. संकटास दिले अपराधे आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे हे जीवन वेड्या कुणासी ते मिळते का? बहुमोलाचे हे जीवन वेड्या कुणासी ते मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? आजपर्यंत असा कुठलाच माणूस नाही ज्याच्या मनासारखं या जगात घडलंय आणि घडू शकत घडू सुद्धा शकत नाही. अहो, आपल्याकडे सगळ्याच बाबती असतात असं नसतंच ना, एखादी तरी कमी असतेच, पण ती भरून काढायला आपल्याला शिकलं पाहिजे, तरच या जगण्यावर प्रेम करायला आपण शिकू शकतो. मंडळी, हे जगणं इतकं सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत जाईल. अहो, आजचा एक यु- आजचा एक व्यक्ती सत्तर वर्षापेक्षा जर जास्त जगलाच ना, मी तर म्हणते त्याला या जगाचं आठवं आश्चर्य म्हणून घोषित करा, कारण आज सत्तर वर्षापेक्षा जास्त कोणीच जगू शकत नाही. दहा- दहावीत कमी मार्क पडले, केली आत्महत्या. बारावीत कमी मार्क पडले, केली आत्महत्या. आईने मला पतंग दिली नाही, केली आत्महत्या. फोन नाही मिळाला, केली आत्महत्या. मला हीच बायको मिळाली, केली आत्महत्या. अहो, हे सगळं जगण्याला कंटाळून सगळेजण आत्महत्या करतायत. आणि म्हणूनच कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर. धन्यवाद.